आश्रम शाळेत आरोग्य तपासणीसाठी काँग्रेस व जयसची अचानक भेट, सिकलसेल तपासणी तातडीने करण्याची मागणी. तालुक्यातील शासकीय माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रम काठरे दिगर शाळेत राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, जय आदिवासी युवा शक्ती जयस या पक्ष संघटनेच्या अधिकाऱ्यांनी अचानक भेटी देत शाळेतील आरोग्यविषयक समस्यांचा आढावा घेतला. शाळेतील शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षकासोबत सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेदरम्यान आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याबाबत गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आले. विशेषतः आदिवासी भागात मोठ्या प्रमाणावर आढळणाऱ्या सिकलसेल आजाराच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील सर्व आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांची तपासणी तातडीने करण्यात आली, अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. या संदर्भात प्रशासन व प्रकल्प कार्यालयाचे शिक्षण विभागातील साबळे साहेब, निकम साहेब, कांबळे सर यांच्यासोबत सविस्तर चर्चा झाली. विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणीस विलंब होऊ नये, आवश्यक उपचार वेळेत मिळावे यासाठी प्रशासनाने त्वरित कार्यवाही करावी, असे मत उपस्थित पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. यावेळी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, काँग्रेस पक्ष व जयस संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना उपस्थितांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. आदिवासी विद्यार्थ्यांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी शासनाने अधिक संवेदनशील भूमिका घ्यावी, अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. कार्यकारी संपादक पुंजाराम खंडवे.
आज निमपाडा आश्रमशाळेवर आम्ही भेट दिली असता आरोग्य तपासणीमध्ये अनेक त्रुटी आढळून आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
करून घ्या. काही अडचण असेल PHC वाल्यांना सांगा, मी तुम्हाला मदत करेल. जे असेल ते NGO द्वारे मी केलेले.
हो, हो, हो.
म्हणून आहे ना आम्ही आम्हाला ते पैसे द्या हे बी नको सांगा, आम्ही तुम्हाला बिनधास्त मदत करू लागलो.
ते झालीच पाहिजे.
आणि मॅडम, सिकल सेलमध्ये फक्त फोलिक ऍसिड दिला जात नाही, हे तुम्हाला माहित असेल. बरोबर आहे. कोणती गोळी देतात?
फॉलिक ॲसिड आता तिला आज
आणि त्याच्याबरोबर कोणती दुसरी?
नाही, डॉक्टरांनी आज फॉलिक ॲसिडच दिली तिला.
हा, नाही, नाही, तुम्हाला तुमच्या जनरल माहितीसाठी माहिती असेल ना, कोणती गोळी देतात आयुष्यभर?
आयुष्यभर.
आता जीवन जगण्यासाठी कोणती गोळी दिली?
कोणती गोळी देतात? हायड्रोक्झो युरिया, बरोबर आहे. ही गोळी आयुष्यभर रोज एक खावी लागते. आणि सर, ही तपासणी जी आरोग्य तपासणी, ती संपूर्ण शरीराची दिलेली आहे त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये. त्याच्यामध्ये रक्त तपासणी, डोळे तपासणी, कान तपासणी, सगळे अवयव तपासणी आणि इथं फक्त जनरल तपासणी होते. हे चुकीचं आहे. आज ती विद्यार्थिनी गेली नसती. हे वैद्यकीय पथकाच्या बोगस कारभारामुळे झालेलं आहे आणि तुमच्या दुर्लक्षामुळे झालेलं आहे, मुख्याध्यापकांच्या दुर्लक्षामुळे झालेलं आहे. मुख्याध्यापक विचारत नाही. या मुख्याध्यापक, तुमचं काम आहे की या माझ्या पोरांचं सगळं आरोग्य तपासणी करून घ्या, पूर्ण दिवस जाऊ द्या, एक एक विद्यार्थी काढा. रक्त तपासणी ही व्हायलाच पाहिजे. तुम्ही आजारी पडल्यानंतरच रक्त तपासणी होणार असा काही आहे का मुद्दा? तुमचं काम आहे, पोरांना कोणता आजार आहे, कोणता नाही, तुम्ही करून घ्या, डिटेक्ट करून घ्या.
सगळ्यांचं करायचं. कंपल्सरी करायचं.
आपल्या
कळवण प्रकल्पांतर्गत आम्ही शासकीय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा काठरे या ठिकाणी काही जे विद्यार्थ्यांचे आरोग्याविषयी प्रश्न असतील, शिक्षणाविषयी असतील, त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समिती असेल, प्रतिनिधी असतील आणि म्हणून या ठिकाणी भेट दिली. भेटीअंती एक वैद्यकीय पथकाच्या बाबतीत सगळ्या पालकांनी या ठिकाणी नाराजी व्यक्त केली आहे. वैद्यकीय पथक हे किती 2 महिन्यांनी तपासणी करण्यासाठी येतं का 3 महिन्यांनी का 6 महिन्यांनी? आज या ठिकाणी आम्हाला लक्षात आलं, 6 महिने झाले फक्त एकदा वैद्यकीय पथकाने या ठिकाणी भेट दिलेली आहे. वैद्यकीय पथक हे अगदी पूर्ण 400 मुलांची तपासणी करतं का आज या ठिकाणी 850 मुलं आहेत. आता आम्हाला असं निदर्शनास आलं की कुठला तरी ठराविक 1-2 वर्ग बोलवायचे, त्यांची तपासणी करायची आणि शेरीबुकामध्ये 850 मुलांची तपासणी झाली, हे काही बरोबर नाही. आता याच्या पुढे असा जर प्रकार कुठं दिसला किंवा आम्ही प्रत्येक ठिकाणी दर महिन्याला आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये असं देता येणार नाही, पण आम्हाला वेगळं शस्त्र वापरावं लागेल. आणि या वैद्यकीय पथक जे आहे, या वैद्यकीय पथकाचं नक्की कामकाज काय चाललं याविषयी शंका निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आम्ही आजच या ठिकाणी जे काही वैद्यकीय पथक असेल यांना पण आम्ही निवेदन देणार आहे की त्यांनी आश्रमशाळेच्या किती विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी केली, वैद्यकीय तपासणी केली तर त्यामध्ये आजारी विद्यार्थी किती, किती विद्यार्थ्यांना रेफर केलं, किती विद्यार्थ्यांना सिव्हिलला घेतलं. सिकल सेलचा प्रश्न समोर आला आहे. सिकल सेलचा प्रश्न हा आयुक्त लेवलला रजिस्टर आहे आणि आयुक्त लेवलवरून इथं प्रत्येक शाळेमध्ये याचं स्वतंत्र रजिस्टर ठेवायला सांगितलं आहे. आणि सिकल सेलच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळं त्यांना ट्रीटमेंट दिली पाहिजे, त्यांना उपचार केला पाहिजे. परंतु ह्या गोष्टी होताना दिसल्या नाही आणि म्हणून पुढच्या काळामध्ये असं जर दिसलं तर नक्कीच जे सगळे पालक आहेत, शाळा व्यवस्थापन समिती असेल, ही आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
आणि दाखवताना पूर्ण 850 विद्यार्थी दाखवतात. शिवाय या वर्षामध्ये एकही रक्त तपासणी झालेली नाही वैद्यकीय पथकाकडून. तर नेमकी आम्हाला आरोग्य विभागाला एक प्रश्न करायचा आहे की तुमच्याकडून कोणत्या सुविधा दिल्या जातात हे आम्हाला पण कळू द्या, विद्यार्थ्यांना कळू द्या, मुख्याध्यापकांना कळू द्या. मुख्याध्यापकांना सुद्धा माहिती नाही की तुमच्याकडे कोणकोणत्या सुविधा आहेत. मग जर रक्त तपासणी होत नसेल तर मला सांगा, त्या विद्यार्थ्यांमध्ये गुप्त आजार किंवा अनेक आजार असू शकतात, ते कसे निदर्शनास येतील? आणि अशा कारणांमुळे आमचे विद्यार्थी बळी पडत आहेत. हे विद्यार्थी असे जर बळी पडत असतील तर आम्हाला आरोग्य विभागावर मोर्चा काढल्याशिवाय पर्याय नाही. आरोग्यमंत्र्यांना पण आमचं निवेदन आहे आणि आव्हान आहे, तालुका वैद्यकीय अधिकारी असतील ते जबाबदारी झटकतायत, त्यांना सुद्धा आमची विनंती आहे की याच्यामध्ये सुधारणा करा. जर सुधारणा झाली नाही तर आम्ही नक्कीच येणाऱ्या काही दिवसांमध्ये मोठं आंदोलन उभं करू आणि तुमच्या.